नवेगाव गावाची दुर्दशा. अशा पद्धतीने रोड आहे, फुटून आहे. येथे खूप सारा धोका निर्माण होऊ शकतो. नवेगाव ते वरोडा रोड हा दोन तीन वर्षामध्येच इतका खराब झाला की ग्रामस्थांनी आणि प्रवाशांना खूप येण्याजाण्यासाठी अडचण निर्माण होऊन राहिली आहे. तरी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी बबन पेंदोर असं आवाहन करतो की प्रशासनाकडे प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन या रस्त्याची सुधारणा करण्यात यावी, कारण ग्रामपंचायतीकडून बरेच असे पत्रव्यवहार प्रशासनाकडे केले आहेत. सरकारने याच्याकडे गांभीर्याने बघावे.